या ठिकाणी शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत आणि या भीमानुयायामध्ये एक 88 वर्षाचे वयोवृद्ध भीमानुयायी देखील या ठिकाणी आपल्याला आल्याचे पाहायला मिळतात. काय सांगाल, आपलं नाव काय?
भीमराव मारुती गाडगे. भीमराव मारुती गाडगे.
काय किती वर्षापासून येतं? आता आपलं थकलेलं दिसतात तरी सुद्धा आपण या ठिकाणी आलात.
हा, बरेच दिवस, बरेच वेळा येतो आणि आज मला एवढं थकलं तरी आलं तरी बरं वाटलं.
सर्व पोलीस अधिकारी, पोलीस
आता आपलं 88 वय सांगता आपण, तरीसुद्धा आपण एवढे हळूहळू चालत देखील मानवंदना देण्यासाठी आलात. काय सांगाल शौर्यस्तंभाबद्दल, बाबासाहेबांबद्दल?
अहो,
परिसरामध्ये लागले आहेत, तात्काळ काढून घ्यायचे आहेत. आपण तात्काळ काढून घ्यायचे आहेत.
महिमा अवघड आहे.
बाहेर
काय कुठं नोकरी वगैरे करत होता?
हा?
नोकरीला वगैरे कुठं होता?
नोकरी रेल्वेमध्ये होतो. रिटायर झालो 95ला, त्यापासून येतो मी.
बरं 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 आता एवढं तुम्ही वयस्कर झाले असताना देखील कोणासोबत आलात?
माझी सूनबाई आहे नाही.
काय सांगाल, एवढे वय झाले असताना देखील एवढ्या ओढीनं आलेले आहेत.
आवड.
बाबासाहेबांबद्दल काय सांगाल?
एकाच ठिकाणी रेंगाळू नका.
काय सांगाल तुम्ही? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे वय 88 झालेले असताना देखील हे भीमानुयायी शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. Ashok Kamble, Bhima Koregaon, BCC news, Pune.